नमस्कार मित्रांनो, आज आम्ही कराडपासून थोड्याच अंतरावर असलेले कोळीवाडी या गणपती मंदिरात आलो आहे. तरी आपण मंदिर आतून पाहू शकता, किती छान आणि प्रसन्न असं वातावरण आहे मंदिरात. मंदिरातील प्रत्येक भिंतीवरती प्रत्येक गणपतीविषयी माहिती लिहिलेली आहे. पालीचा गणपती असे प्रत्येक गणपतीविषयी बरीच माहिती लिहिलेली आहे. मंदिरात वातावरण एकदम प्रसन्न आहे. कराडपासून अगदी थोड्याच अंतरावरती हे मंदिर आहे. ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर नवसाला पावणारा गणपती या नावाने ओळखले जाते. या मंदिरात येऊन तुम्ही कोणतेही नवस बोलू शकता. अगदी मनापासून जर बोलला तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. मी आज गणपतीला खास दर्शनासाठीच आलेलो आहे. मंदिराच्या पाठीमागील परिसर बघू शकता तुम्ही. एकदम स्वच्छ आणि निसर्गरम्य वातावरण आहे. खूप छान आणि सुंदर असं वातावरण हे निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. कराडपासून ढेबवाडी रोड, आगाशिवनगर असा मार्ग आहे. खूप छान वाटले मंदिरात, मन अगदी प्रसन्न झाले. तुम्ही नक्की एकदा इथे भेट द्या आणि दर्शनाचा लाभ घ्या. हे बघा, पाहू शकता तुम्ही, नवसाला पावणारा गणपती आहे. इथे भाविकांची गर्दी कायमच असते. इथे यात्रासुद्धा भरते. अंगारकी आणि संकष्टी चतुर्थीला इथे भरपूर प्रमाणात गर्दी असते या मंदिरात. लोक लांबून लांबून येतात नवस करण्यासाठी, कारण हा गणपती नवसाला पावणारा गणपती या नावाने ओळखला जातो. इथे मोरगावचा गणपती, महाडचा श्री वरदविनायक, सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक, लेण्याद्री असे अष्टविनायक गणपतीचे पूर्णपणे इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे मंदिरात. मंदिर एकदम म्हणजे बांधणी, मंदिराची बांधणी म्हणजे काही विषयच नाही. रांजणगावचा गणपती, देऊरचा गणपती, ओझरचा गणपती अशी प्रत्येक अष्टविनायक गणपतीची पूर्णपणे माहिती दिलेली आहे इथे. मंदिरातून बाहेर जाताना तुम्ही वातावरण बघू शकताय, किती छान असे वातावरण आहे. निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. इथे भाविक येऊन थांबलेले आहेत दर्शनासाठी. लांबून लांबून लोक येतात. हे कोण आहेत काय माहीत नाही मला. दर्शन घेतात, पण असू द्या, त्यांच्या मनाने दर्शन घेतलंय त्यांनी.
हां, हे मात्र मी आहे. हा मी आहे. मंदिरातून दर्शन घेऊन नुकताच मी खाली आलो. व्हिडिओ कोण काढतंय हेच माहीत नाही मला, पण ठीक आहे, असू द्या, काढू द्या, काढलं तर काय विषय नाही. आता माझं दर्शन झालेलं आहे. मी आता बाईकवर बसून आता घराच्या दिशेने प्रस्थान करत आहे. तरी तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. आणि मी आता जरा इथं शेजारीच एक मिसळ हाऊस आहे, तिथं जरा म्हणतोय मिसळेचा आस्वाद घ्यावा. त्यांनी खास आवर्जून मला बोलवलेलं आहे मिसळ खाण्यासाठी. त्यांच्या तिथे एकदम फेमस अशी मिसळ आहे. ते बोलले दर्शनाला जर आला तर तुम्ही नक्की इथं आमच्या इथे येऊन मिसळ खाऊन जावा. मग त्यासाठी मी इथे आलेलो आहे. आता तुम्हाला दाखवतो मी मिसळ. बघू शकताय तुम्ही मिसळ किती छान अशी मिसळ. हा हे ओळखीचा आहे वाटतं माझ्या, हा गणेश, हा माझ्यासोबतच मिसळ खायला बसलाय. हा मिरच्या आणि झणझणीत रस्सा, मिसळवर ताव मारायचा तर येऊन बस्सा खायला मिसळ, गुलाबजाम, दही, लिंबू, मिरची, मस्त बाई. हा पण फोटो काढण्यातच व्यस्त आहे. प्रत्येकाला आजकाल हे असतं. मी खायला बसलो वाटतं. ठीक आहे, पापड आहे. पहिल्यांदा पापड आणि मिरची खायची झणझणीत. नक्की विजिट द्या, या तुम्ही मिसळ खायला नक्कीच.